भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी या पदावरती बत्तीस हजार पदांची भरती होणार असून या भरतीसाठी महाराष्ट्रातील दहावी उत्तीर्ण आणि वय अठरा ते तेहतीस वयोगटातील उमेदवारांना सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचा या भरतीमध्ये सहभाग असावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खेड यांच्या वतीनं मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अनिकेत शॉपिंग सेंटर हॉल येथे सकाळी ठीक अकरा वाजता प्राध्यापक संजय मोरे, करिअर मेकर अकॅडमी मुंबई यांचं मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या मार्गदर्शन शिबिरामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन माध्यमांशी बोलताना मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी केलेलं आहे.
नमस्कार. भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीच्या जवळजवळ बत्तीस हजार लोकांसाठी आता भरती निघालेली आहे आणि या भरतीसाठी महाराष्ट्रातील मराठी तरुणांनी सहभाग घ्यावा किंवा या परीक्षेसाठी बसावे आणि रेल्वेचे कर्मचारी व्हावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज कसे भरावे आणि या ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर पात्र उमेदवारांनी परीक्षा कशी द्यावी यासाठी अठ्ठावीस तारखेला अनिकेत शॉपिंग सेंटरच्या हॉलमध्ये आपल्याला मार्गदर्शन शिबिर होणार आहे. या मार्गदर्शन शिबिरामध्ये वय वर्ष अठरा ते तेहतीस पर्यंत दहावी पास झालेले सर्व विद्यार्थी किंवा सर्व उमेदवार याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि हे शिबिर मोफत आहे. आणि ह्या शिबिरासाठी मार्गदर्शन करण्यासाठी संजय मोरे प्राध्यापक हे या ठिकाणी येणार आहेत आणि या मार्गदर्शन शिबिरामध्ये आपण जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभाग घ्यावा आणि रेल्वेमध्ये चांगल्या पदावरती नोकरी मिळवावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण जर आपल्याला या शिबिरामध्ये सहभागी व्हायचं असेल तर नंदू साळवी, सनी चव्हाण जिल्हाध्यक्ष, आमचे गणेश बेलोसे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष सिद्धेश पाटणे, उपतालुका अध्यक्ष स्वरूप माजलेकर, आमचे उपशहर अध्यक्ष राधेश्याम वर्मा या सर्वांकडे आपण संपर्क साधून या शिबिराचा आपण सहभाग नोंदवावा, जेणेकरून या परीक्षेला आपल्याला पात्र होता येईल आणि या रेल्वेचे आपल्याला कर्मचारी होता येईल. धन्यवाद. आपला सहभाग या ठिकाणी निश्चित करा.